नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीसचे लोणीतील गायांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, आपण याच व्हिडिओचा काही भाग म्हणजे फुल व्हिडिओ आपण आपल्या मेन चॅनल कृषी प्रसाद यावर टाकलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूबवर सर्च करा कृषी प्रसाद व जाऊन तो व्हिडिओ तुम्ही तिथे पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच व्हिडिओमधील काही पार्ट या व्हिडिओमध्ये आहेत, त्यामुळं तुम्हाला हे सिमिलर वाटेल. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या बाजारामध्ये काय बाजारभाव होते याचा अंदाज घेणार आहोत आणि काही व्यवहार झालेले आहेत त्यांचाही आपण अंदाज घेणार आहोत. तर जरा व्हिडिओमध्ये राहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला सुरू करूयात.
कोणती?
शेतकरी मित्रांनो, या दादांना आम्ही माहिती विचारली असता तर हे समाधानी होते. शहाण्णव हजाराला ही गाय पडली, पहिली झोपेची आहे आणि दहा बारा दिवस घेईल असं ते म्हटले. आणि यांना आम्ही विचारलं की हा बाजार कसा वाटला तुम्हाला, तर हा बाजार ते छान म्हटले, चांगल्या सगळ्या प्रकारच्या गाया असतात ते म्हटले, आपल्याला जशी पाहिजे तशी गाय येथे भेटते. गाय घेतल्यानंतर यांचे समाधानी होते, यांना म्हणजे योग्य गाय मिळाली असं यांचं म्हणणं होतं. आणि हे आता साईखेड्याला ही गाय घेऊन जाणार आहे.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची काळी बंडी गाय आहे. त्यांना मी दुधाचा अंदाज विचारला, पण त्यांना पहिलं रो असल्यामुळं त्यांना काही दुधाचा अंदाज सांगता आला नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट नक्की करीत जा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ जातील. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचे तुम्हाला सर्व व्हिडिओ नोटिफिकेशन मिळत जातील. शेतकरी मित्रांनो, त्यांना ही गाय घेतल्यानंतर समाधानी होते. त्यांना असं वाटतं की ही गाय योग्य किमतीत भेटली. तर तुम्हाला ही गाय त्यांना योग्य किमतीत पडली का हे कमेंट नक्की करा. तर चला शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय की यामध्ये या पाच गायांचा सोबत एकाच मालकाने घेतल्यात, सोबत व्यवहार झालेला आहे या गायांचा. पंच्याऐंशी हजार रुपये प्रति गाय याप्रमाणे व्यवहार झाला आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये काही गाया गाभण आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्यवहार कसा वाटला? पंच्याऐंशी हजार रुपयाला ही गायची योग्य किंमत लागली आहे का? कमेंट नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा आहे या गाया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.